प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि महायुतीचं जागा वाटप आता जवळपास निश्चित झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे तीन पक्ष महायुती म्हणून सोबत लोकसभेची निवडणूक लढवतील असं सांगण्यात येत आहे. पण या सर्व बातम्यांमध्ये एक बातमी अत्यंत महत्त्वाची येते, ती म्हणजे शिंदे गटाचे काही विद्यमान खासदार आहेत ज्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं आणि याच खासदारांच्या जागेवर काही नवीन चेहरे किंवा दुसऱ्या पक्षाचे उमेदवार देखील तिथे येऊ शकतात असं बोललं जात आहे. कोणत्या आहेत त्या जागा आणि शिंदेचे असे कोणते शिलेदार आहेत ज्यांचं तिकीट या लोकसभा निवडणुकीमध्ये कापलं जाऊ शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. त्यातलं पहिलं आणि महत्त्वाचं नाव ज्यांचं नाव समोर होत आहे ते म्हणजे हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील. हेमंत पाटील यांच्या जागी हिंगोलीची जी जागा आहे ती जागा वाटपामध्ये भारतीय जनता पक्षाला सोडण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे आणि भारतीय जनता पक्षाने देखील या जागेवर विशेष लक्ष केंद्रित केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या जागेवरून दोन लोकांची नावं चर्चेत आहेत, ज्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे मुख्य निवृत्त अधिकारी जे आहेत राधेश्याम मोपलवार, ज्यांना समृद्धी महामार्गाचा जनक म्हटलं जातं किंवा ते त्यांची जर विशेष ओळख पाहिली तर ते मुख्यमंत्री वॉर रूमचे ते काही दिवसापूर्वी संचालक होते आणि ते तिथून आता निवृत्त झालेले आहे. भारतीय जनता पक्षाला काही सुदृढ, काही सुशिक्षित असे चेहरे आहेत ज्यांना लोकसभेमध्ये पाठवायचं आहे, त्यांचं इमेज क्लीन असली पाहिजे असे चेहरे त्यांना लोकसभेमध्ये पाठवायचे आणि त्या जागेसाठी म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या त्या जागेसाठी तिथे विचार केला जाऊ शकतो तो म्हणजे राधेश्याम मोपलवारचा आणि त्यामुळे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट तिथं कापलं जाऊ शकतं. हा अत्यंत मोठा धक्का असू शकतो शिंदे गटाला, कारण त्याच जागेवरून एक मोठा फटका जो आहे तो शिंदेंना इथे बसू शकतो. हिंगोलीचं तिकीट आहे, हिंगोलीचं तिकीट जाणार असं म्हटलं जात आहे, पण यासोबतच जो दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे बुलढाणा. बुलढाण्यातले प्रतापराव जाधव जे सध्या शिंदे सेनेत आहेत त्यांचं देखील तिकीट जे आहे ते कापलं जाऊ शकतं आणि प्रतापराव जाधव यांच्या जागी सुद्धा तिथे कदाचित श्वेता महाले किंवा इतर कुठल्या नेत्याचं वर्णी तिथे लागू शकते. याशिवाय तिसरं महत्त्वाचं नाव येतं ते म्हणजे कृपाल तुमाने, त्यांचं देखील तिकीट या ठिकाणी कापलं जाऊ शकतं. चौथं आणि अत्यंत महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे नाशिकचे सध्याचे लोकसभेचे आमदार खासदार असलेले हेमंत गोडसे. हेमंत गोडसे हे विविध कारणामुळे चर्चेत असतात, उद्धव ठाकरेंवरच्या टीकेमुळे ते चर्चेत असतात, त्यांचं आणि भुजबळांचंही तितकं जमत नाही असं सांगण्यात येत आहे. आणि नाशिकची जी जागा आहे ती अजित पवार गट राष्ट्रवादीकडे ती जाण्याची शक्यता आहे आणि तिथून भुजबळांचे तिकीटवरती असेल समीर भुजबळ किंवा पंकज भुजबळ या दोघांपैकी कुणालाही तिथे खासदारकीचं तिकीट दिलं जाऊ शकतं आणि म्हणून हेमंत गोडसेंच्या जागी ती जी जागा आहे ती जाऊ शकते अजित पवार गटाला. अजित पवार गट केवळ नाशिकची जागा घेईल असं नाही, तर त्या जागी अजून एक जागा आहे ज्यावर त्यांचा विशेष डोळा आहे आणि तिथे ते चांगलं काम करताना पाहायला मिळतात. ती जागा आहे मावळची. मावळच्या जागेवर सध्या जर आपण पाहिलं तर शिंदे गटाचेच खासदार आहेत श्रीरंग बारणे, हे तिथून लोकसभेचं प्रतिनिधित्व करतात. पण ही तीच जागा आहे जिथे अजित पवारांचे सुपुत्र असलेले पार्थ पवार हे मागच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले होते आणि त्याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी दोन हजार चोवीसला मावळ लोकसभेची जी जागा आहे ती महायुतीच्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे जाऊ शकते आणि तिथून पुन्हा एकदा पार्थ पवार हे राष्ट्रवादीचे लोकसभेचे उमेदवार म्हणून येऊ शकतात. या जवळपास पाच अशा जागा आहेत जिथे शिंदे गटाला थेट फटका बसू शकतो किंवा तिथल्या विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. पण याशिवाय आणखी एक अशी जागा आहे ज्याची तितकीशी चर्चा माध्यमात होत नाही, पण ती जागा देखील भारतीय जनता पक्षाचं त्या जागेवर विशेष लक्ष आहे. मंडळी, आठवत असेल मुख्यमंत्र्यांचे जे पुत्र आहेत ते कल्याण डोंबिवलीचं प्रतिनिधित्व करतात. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे कल्याण डोंबिवलीचे खासदार आपल्याला पाहायला मिळतात. पण याच कल्याण डोंबिवलीमध्ये भारतीय जनता पक्षाने सुद्धा बूथवर काम करायला सुरुवात केली होती आणि श्रीकांत शिंदे यांना भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा झालेला विरोध सुद्धा आपण पाहिलेला आहे. कल्याणची जी जागा आहे ती भारतीय जनता पक्षानेच लढवावी आणि एव्हाना तुम्ही त्या तयारीला लागा अशा प्रकारचे आदेश सुद्धा भाजपच्या पक्षश्रेष्ठींना दिल्याचं सांगितलं जात आहे. पण अशा वेळी जेव्हा श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे यांना ज्यावेळी कल्याणमधून जर त्यांचं तिकीट कापलं तर त्यांना त्या जागी खासदारकीसाठी ठाण्यामधून उतरलं जाऊ शकतं, उतरवलं जाऊ शकतं आणि म्हणून राजन विचारे विरुद्ध श्रीकांत शिंदे असा सामना जो आहे तो ठाण्यातून पाहायला मिळू शकतो. पण श्रीकांत शिंदेंना त्यासाठी कल्याणच्या जागेवर पाणी सोडावं लागणार आहे. आता ही शक्यता जी आहे ती फार कमी आहे की तिथले जिथून ते स्टँडिंग खासदार आहेत तिथलं तिकीट नाकारून ते ठाण्यामध्ये पुन्हा कम्पीट करायला जातील का. पण मग जर ते मुख्यमंत्र्यांचे पुत्र आहे, मुख्यमंत्र्यांची ताकद, मुख्यमंत्र्यांचा गड आपण ठाणे म्हणतोय, तर त्या ठाण्यातून त्यांना ते निवडून येऊ शकतात आणि म्हणून त्यांना ठाणे लोकसभेसाठी तिथे मनधरणी जी आहे ती त्यांची केली जाऊ शकते आणि कल्याणची जी जागा आहे ती भारतीय जनता पक्षाकडे जाऊ शकते. पण म्हणजे या सगळ्या चर्चा आहेत, चर्चांपैकी अनेक अशा जागा आहेत की जिथे काही बदल होणं अपेक्षित आहेत. तर ह्या आहेत शिंदे गटाच्या सहा जागा जिथे स्टँडिंग खासदार शिंदेचे असताना त्यांचं तिकीट कापलं जाऊन नवीन उमेदवार किंवा दुसऱ्या पक्षाचे उमेदवार येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, या सहा व्यतिरिक्त अजून ज्या कुठल्या जागा आहेत जिथे शिंदे नवीन उमेदवार देऊ शकतात किंवा त्यांच्या स्टँडिंग खासदारांच्या जागी नवीन उमेदवार दुसरा येऊ शकतो, दुसऱ्या पक्षाचा येऊ शकतो? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.